नमस्कार मित्रांनो, तर आज आपण अ, कराड बाजारातल्या सगळ्या पार्ट्या गाई कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि चला तर सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. बघू शकताय मित्रांनो, गाई किती लिटर दुधावर आहे? किती लिटर दुधावर? वीस लिटर दुधावर. चोक वीस लिटर दूध आहे का? दोन टाइम बाजू वीस लिटर दूध आहे. बघू शकताय मित्रांनो. अं, किती सांगितली तिचं? किती सांगितली?
किंमत सांगा.
पंचावन्न हजार सांगितले. किती आलं तर द्यायची काय? कमी जादा व्यवहाराला कमी जास्त होती. चालतंय. किती वेळाची आहे? दुसऱ्यांदा आहे. चालतंय. किती दिवस झाली ती येऊन हिला? तीन आठवडे झाली ती. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
कोरेगाव एकसळ.
कोरेगाव एकसष्ट. नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस
नव्याण्णव बावीस सदुसष्ट पंचवीस पंच्याहत्तर.
पंचवीस पंच्याहत्तर.
ठीक आहे, धन्यवाद. काय मित्रांनो, काय किती लिटर दुधावर आहे मामा? दहा लिटर दूध आहे. चोक दहा लिटर आहे का दूध? तर इकडे दहा लिटर दूध आहे सांगितलं सांगितलं. किती वेळाचे आहे? दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा. दाताला शिल्लक आहे का जुळ्या? जुळ्या काय? बघू शकताय माग काशीला. किती सांगताय हिचं? पस्तीस हजार सांगताय. द्यायची कितीला काय व्यवहार? तीस हजार आलं तर द्यायची. गाव कुठलं आपलं? कुठलं? चाफळ माझगाव. नंबर सांगा. चौऱ्याऐंशी बारा
चौऱ्याऐंशी बारा झिरो एकाहत्तर आठशे.
झिरो एकाहत्तर आठशे बत्तीस. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, ह्या दोन पार्ट्या गाय आहेत. किती वेळाच्या आहे? तिसऱ्याच्या नाही. आणि ही किती किती दुसऱ्या वेताच्या आहे. दूध किती आहे हिला? नऊ लिटर दूध आहे हिला. हिला हिला दहा अकरा लिटर दूध आहे. किती सांगताय दोन्हीची किंमत? हिचं किती सांगताय? पस्तीस हजार. किती आलं तर द्यायची काय? पंचवीस आलं तर द्यायची. हिचं किती सांगताय? तेवढंच, पंचवीस आलं तर द्यायची. गाव कुठलं आपलं? रेटरे येड येडे निपाणी. नंबर सांगा की. नव्वद बावीस पन्नास किती? चालतंय, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, ही पार्टी काय आहे. किती वेताची आहे? दुसऱ्या वेताची आहे. पहिल्या रोलला किती दिले? पंधरा लिटर. आता कितीने चालू आहे? आता किती चालू आहे? बारा लिटर. चोक बारा लिटर दूध आहे. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकऱ्याजवळची पार्टी काय मित्रांनो, बघू शकताय. किती सांगितली तिचं? पस्तीस हजार रुपये सांगितलेत. किती आलं तर त्याच काय व्यवहाराला? तीस हजार आलं तर द्यायची. बघू शकताय. गाव कुठलं आपलं? बत्तीस शिरा. नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चौतीस चौऱ्याण्णव. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, ही गाय किती लिटर दुधावर आहे माम? सात लिटर दुधावर आहे. बघू शकताय, सात लिटर दुधावर आहे ही गाय. किती वेताची आहे? दुसऱ्या वेताची गाय आहे. सात लिटर चोख दूध आहे का हिला? सात लिटर चोख दूध आहे मित्रांनो या गायला, बघू शकताय. किती सांगितली तिची? किती सांगितली? पंचवीस हजार सांगितलेले आहेत. किती आलं तर द्यायची? सतरा अठरा हजार आलं तर देणार आहेत. बघू शकता. गाव कुठलं आपलं? चिचणी आंबक. नंबर सांगा, नंबर सांगा. त्र्याण्णव त्र्याहत्तर त्र्याऐंशी दहा पंचवीस. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, हे गाय मोठे आहे गाय. किती लिटर दुधावर आहे मामा?
आता तेरा लिटर.
तेरा लिटर दुधावर आहे. बघू शकता. किती वेळ त्याचे? तिसऱ्यांदा आहे का? किती सांगितली तिथे?
तीनशे पन्नास.
पन्नास हजार सांगितले. दूध किती आहे म्हणला हिला? तेरा लिटर आहे. पन्नास हजार सांगितले ते गायची. बघू शकताय, गाय मोठे आहे. गाव कुठलं आपलं? हा, इंदोली. नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न एक्क्याऐंशी
सत्तर सत्तावन्न एक्क्याऐंशी
तेरा झिरो आठ.
तेरा झिरो आठ. काय, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, ही गाय किती वेळाचे आहे? दुसऱ्या. किती लिटर दूध चालू आहे? सात लिटर दूध चालू आहे हिला. किती सांगता हिचं? बत्तीस हजार. किती आलं तर द्यायची? वीस हजार आलं तर द्यायची. ही किती वेळाचे आहे? पहिल्या रोय आलेली. किती लिटर दूध चालू आहे? सहा लिटर दूध चालू आहे दोन टायमाच. किती सांगता हिचं?
चाळीस हजार आहे.
चाळीस सांगितली. किती आलं तर द्यायची? पस्तीस आलं तर द्यायची. हिचं किती सांगताय? हिचं किती? पस्तीस हजार सांगताय. दूध किती चालू आहे हिला? नऊ लिटर दूध चालू. चार जात. किती आलं तर द्यायची? काय शेवट काय?
बावीस चालतं.
बावीस हजार आलं तर द्यायची. गाव कुठलं आपलं?
इस्लामपूर.
इस्लामपूर. नंबर सांगा की.
पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर चोवीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर चोवीस. ठीक आहे, धन्यवाद. काय मित्रांनो, काय किती लिटर दूध आहे हिला? पाच लिटर. दोन्ही टायमाच? दोन टायमाचं पाच लिटर. दोन टायमाचं पाच लिटर दूध आहे. याला किती दिलं होतं काय? पंधरा लिटर. बघू शकताय मित्रांनो, पंधरा लिटर वेल्यावर दूध दिलं होतं. किती सांगता येईल?
तीस हजार.
तीस हजार. तीस हजार सांगितलेत मित्रांनो. किती आलं तर द्यायचे शेवट? पंचवीस हजार आलं तर द्यायचे. पंचवीस हजार आलं तर देणार आहेत. आपलं ना- नाव काय?
गाव कुठलं? पेठ वडगाव. नंबर सांगा की. आठ डबल झिरो पंच्याहत्तर सव्वीस चव्वेचाळीस सातशे चाळीस. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, किती लिटर दुधावर आहे?
त्याला दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे. बघू शकताय, दहा लिटर दूध आहे गायला. किती वेळ त्याचे?
दुसऱ्या.
दुसऱ्या. किती सांगितली तिचं?
ते बत्तीस हजार आहे.
बत्तीस हजार सांगितली. किती आलं तर द्यायचं काय?
याय सत्तावीस.
सत्तावीस पर्यंत द्यायची. दाताला कशी?
दाताला सारखी वेळ लागल्या.
चालतंय. किती दिवस झाली ती येऊन?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. गाव कुठलं आपलं?
आंब.
आंबक. नंबर सांगा की.
आंब नव्याण्णव तेवीस अकरा सदुसष्ट चौऱ्याऐंशी.
नव्याण्णव तेवीस अकरा सदुसष्ट चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आपण बाजारातल्या पार्ट्या गाय कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे बऱ्यापैकी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.